आपल्या स्वयंपाकघरातलं आणि न्हाणीघरातलं सांडपाणी बऱ्याचदा आपल्या घराबाहेर असंच सोडून दिलं जातं, जिथून ते वाटेल तिथे वाहून जात कुठेही जमा होतं. त्यामुळे घराबाहेरच्या परिसरात घाण आणि दुर्गंधी पसरते. त्यामुळे आरोग्याचं नुकसान तर होतंच, पण पाण्याचाही प्रचंड मोठ्या प्रमाणावर अपव्यय होतो. या सगळ्यापासून मुक्ती मिळवण्याचा एक सोपा मार्ग म्हणजेच शोषखड्डा. हा शोषखड्डा पाण्यातल्या अशुद्धी साफ करून पाण्याला परत जमिनीत सोडतं. त्यामुळे जमिनीतील पाण्याची पातळी तशीच टिकून राहते. असं समजा दररोज एका माणसामागे आंघोळीसाठी आणि जेवणासाठी वापरलेलं वीस लिटर पाणी असंच वाहून जातं. आता असं समजा की गावात हजार लोक राहत आहेत, म्हणजेच गावातून एकूण वाया जाणारं पाणी हे वीस गुणिले हजार म्हणजेच वीस हजार लिटर प्रतिदिन आहे. जर हे पाणी शोषखड्ड्यांच्या मदतीनं वाचवलं गेलं तर दर साल वीस लिटर गुणिले एक हजार व्यक्ती गुणिले तीनशे पासष्ट दिवस म्हणजेच त्र्याहत्तर लाख लिटर्स वाहून जाणारं पाणी हे गावात पुनर्वापरासाठी उपलब्ध राहील. हा असा चमत्कारी खड्डा आहे, म्हणून याला मॅजिक पीट असंही म्हणतात. हा शोषखड्डा तयार करण्यासाठी लागणारं साहित्य सहज उपलब्ध असतं. मोठे दगड, छोटे दगड, मोजपट्टी, मार्किंग करण्यासाठी चुना, तीन इंच व्यासाचा आणि आवश्यकतेनुसार लांबीचा पी व्ही सी पाईप, दोन पाईपांना जोडणारा एक बेंड आणि एक सिमेंटची टाकी. ही टाकी एक मीटर उंचीची असायला हवी. टाकीचा तळ बंद असावा. टाकीच्या वरच्या बाजूंनी सहा इंच खाली येत टाकीच्या भोवती प्रत्येकी तीन इंच व्यासाचे दाखवल्याप्रमाणे चार छिद्र म्हणजेच होल्स तयार करून घ्यावेत. टाकीला एक तीन इंच व्यासाचं होल असणारं झाकणही असायला हवं. जर आपल्या परिसरात सिमेंटची टाकी उपलब्ध नसेल तर आपण झाकण असणारा प्लॅस्टिकचा ड्रमही वापरू शकता. पण या ड्रमला सुद्धा सिमेंटच्या टाकीसारखंच वरच्या बाजूंनी सहा इंच खाली येत तीन इंच व्यासाचे चार होल्स तयार करून घ्यावेत आणि झाकणाच्या वरती तीन इंच व्यासाचं होल पाडावं, जेणेकरून त्या होलमधून पाणी जाण्यासाठी पाईप बसवता येईल. आता जिथून सांडपाणी वाहून जातं त्या जागेच्या जवळपास अशी जागा निवडूया जिथे चार फूट बाय चार फूटची एक साफ जागा मिळेल. आता झाली तयारी पूर्ण. चला आता आपण वॉटर संस्थेचे इंजिनियर श्री प्रशांत कळसकर यांच्याकडून शोषखड्डा तयार करण्याची पद्धत शिकूया.
नमस्कार बंधू भगिनींनो, तर आज आपण बघूया प्रत्यक्षात शोषखड्डा कशा पद्धतीने तयार केला जातो. आता ह्याच घराचा जर आपण विचार केला तर या घराचं पाणी इथं साचतं आणि या नालीमधून असंच शेताकडे वाहत जातं. तर या ठिकाणी आता आपण इथं शोषखड्ड्यासाठी मार्किंग करणार आहोत.
चार फूट लांब आणि चार फूट रुंद अशा पद्धतीचं आपण आखणी केलेली आहे. आता हा खड्डा आपण खोदणार आहोत. चार फूट खोल आपल्याला हा खड्डा खोदायचा आहे. तर आता आपण हा खड्डा भरण्याची प्रक्रिया बघूया. आपण सुरुवातीला तळाला मोठे दगड टाकतोय. त्याच्यानंतर आपण जी सिमेंटची टाकी आहे ती आपल्याला बरोबर या खड्ड्याच्या मध्यभागी उभी करायची आहे आणि त्याच्या आजूबाजूला मोठ्या आणि छोट्या दगडांचे थर आपण मांडत हा खड्डा हळूहळू वरती भरत आणणार आहोत. टाकीची जी उंची आहे तिथपर्यंत आपण आता दगड भरत आणलेले आहे. पण तत्पूर्वी आपण एक काळजी घ्यायची याच्यामध्ये की त्याचे जे होल आहेत तिथं बाजूला पोकळ राहील अशा पद्धतीने थोडीशी दगडाची रचना करायची आहे, जेणेकरून पाणी सहजपणे टाकीच्या बाहेर वाहून जाऊ शकतं. त्याच्यानंतर या टाकीचे जे झाकण आहे ते झाकण आपण त्याच्यावरती ठेवणार आहे आणि आपलं जे पाणी वाहून येत होतं जे आपण उघड्यावरती सोडत होतो तर तिथं आपण पी व्ही सी पाईप जोडणार आहोत. पाईपाची जी साईज आहे ती तीन इंचाची असेल. तीन इंचाचा पाईप आपण इथं जोडू आणि तो शोषखड्ड्यापर्यंत घेऊन जाऊ. आपल्याला जेवढा आवश्यक पाईप आहे तेवढा आपण आता कापून घेतला आहे. आता हा पाईप आपल्याला जोडायचा आहे तर त्याच्यासाठी उतारानुसार आपल्याला थोडासा ढाळ द्यावा लागेल पाणी येण्यासाठी. तर त्यासाठी एक छोटा चर घेणार आहोत आपण आणि त्या चरामध्ये हा पाईप गाडणार आहोत, जेणेकरून पाईपाचं नुकसान होणार नाही आणि पाईप सुरक्षित राहील.
जर शक्य असेल तर जिथून तुमच्या घरातून सांडपाणी बाहेर पडतं तिथेच हा पाईप जोडून टाकावा आणि तिथून तो शोष खड्ड्यात आणून सोडावा. आणि घरातून सांडपाणी जिथून बाहेर पडतं आणि हा पाईप यांना जोडणाऱ्या पॉइंटवर एक जाळी टाकावी, जेणेकरून कमीत कमी कचरा, गाळ, अशुद्धी शोष खड्ड्यात जाईल. आणि हो, ठराविक कालावधीनंतर ही जाळी साफ करायला विसरू नका. पाईप लावून झाला की तो मातीने व्यवस्थित झाकून घ्यावा, ज्यामुळे पाईप जागेवरून सरकणार नाही आणि तुटण्यापासून त्याचा बचाव होईल.
आपला पाईप बुजून पूर्ण झालेला आहे. आता राहिलेला जो खड्डा आहे तो आपण छोट्या दगडांनी भरणार आहोत आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती माती टाकणार आहोत.
शोष खड्ड्याच्या बाबतीत एक महत्त्वाची काळजी घ्यायला विसरू नका. कोणत्याही परिस्थितीत पावसाच्या पाण्याला या शोष खड्ड्याच्या आत जायला देऊ नका. त्यासाठी हा शोष खड्डा पावसाळ्यापूर्वीच योग्य पद्धतीनं व्यवस्थित झाकून टाका.
आता स्वयंपाकघर आणि न्हाणीघरातून वाहून जाणारं पाणी पाईपाच्या मदतीनं शोष खड्ड्यात आणलं जाईल. पाण्यातल्या अशुद्धी टाकीच्या तळाशी जमा होतील आणि बाकीचं पाणी टाकीला असणाऱ्या होल्समधनं बाहेर येईल, गाळलं जाईल आणि पुन्हा जमिनीत झिरपलं जाऊन स्वच्छ पाण्याचा स्तर वाढवेल. आणि आपल्या घरातून वाहून गेलेलं पाणी हे शोष खड्ड्यांमुळे पुन्हा आपल्यालाच वापरायला मिळू शकतं. हा शोषखड्डा बनवणं अतिशय सोपं तर आहेच, पण सरकार यासाठी मनरेगा अंतर्गत संपूर्ण अनुदानही देतं. शिवाय एकदा हा तयार केला की आयुष्यभर काम करतो. फक्त दोन तीन वर्षातून एकदा त्याची साफसफाई करणं गरजेचं असतं.
आपण सर्व मदत घेऊन प्रत्येक कुटुंबाने जर हा शोषखड्डा केला तर निश्चितपणे आपण आपला परिसर स्वच्छ ठेवू शकतो. तर याच्यासाठी सगळ्यांनी पुढाकार घ्यावा. प्रत्येक गावांनी, ग्रामस्थांनी पुढे येऊन शोषखड्ड्याचं काम करावं. नमस्कार.